नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय. मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. गड्डीगोदाम गौतम नगर येथील महाप्रजापती गौतमी बुद्ध विहार येथे चौदा ऑक्टोबर धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या एकोणसत्तराव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून थायलंड येथून आलेल्या पाच फूट उंच अष्टधातूची तथागत भगवान गौतम बुद्ध मूर्ती व अस्थी कलसाची प्रतिस्थापना भिक्खू संघाच्या उपस्थितीत करण्यात आली. प्रारंभी तथागत भगवान गौतम बुद्ध मूर्ती व अस्थी कलसाची सदर येथील पराठा शॉप ते गड्डीगोदाम गौतम नगर येथील महाप्रजापती गौतमी बुद्ध विहारापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या भव्य मिरवणुकीचे जागोजागी पुष्पवर्षाव व फटाक्याची आतिषबाजी करीत स्वागत केले तर अनेक ठिकाणी महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या मिरवणुकीत बौद्ध उपासक, उपासिका, तरुण, तरुणी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून हातात पंचशिलेचा ध्वज व मोमबत्ती घेऊन बुद्धम शरण गच्छामी करीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण गड्डीगोदाम परिसर बौद्धमय झाले होते.
थोड़ा आराम से, थोड़ा आराम से, इसको साइड कर दो. थोड़ा आराम से, थोड़ा आराम से, अरे आराम से, आराम से, आराम आराम से, अरे चल जाओ.
की मागच्या महिन्यामध्ये आम्ही त्याचा प्रोग्राम स्थापित केलेला होता की मूर्ती येईल तर आम्ही असा असा ह्या प्रतिक्रियामध्ये कार्यक्रम करू बा म्हणून. आणि हा आम्हाला एक एक मोठा अवसर मिळाला आहे. बाबासाहेब आंबेडकरची जे आज बुद्ध मूर्ती बोला त्यांच्या कारणामुळे किंवा आपली बुद्धांची नगरी म्हणा, तो उत्साह एक एक पब्लिकमध्ये जागून झालेला आहे. आणि त्या मूर्ती स्थापनचा जो दिवस आहे हा जे ऐतिहासिक आहे हा असा समजून आम्ही हा प्रोग्रामची खूप आयोजन केलेलं आहे.
ही मूर्ती कुठून आली?
थायलंडमधून आली आहे.
पुन्हा दा- दान केली आहे?
दान म्हणजे हे ट्रस्टी, विहाराची ट्रस्टीने आणलेली आहे ते मूर्ती, लोकांच्या सहभागाने आलेली आहे.
लोकांच्या सहभागातून. भाऊ,
सोहळा ठरला आहे, त्याच्यात आम्हाला खूप उत्साह आहे. त्या उत्साहामध्ये आम्ही इतकी इतके लोक पाहून सरांनी आम्ही खूपच म्हणजे खूपच आनंदित झालेलो आहे. आणि आता बुद्धाच्या तिथे स्थापित होण्याची वेळ आहे, ती झाल्यानंतर आम्हाला खूपच जास्ती आनंद होणार आहे. आणखी माझे नाव सुरेंद्र भैसारे.
गड्डीगोदाम गौतम नगर नागपूरचा इथला रहिवासी आहे. महाप्रजा महाप्रजापती गौतमी बुद्ध विहार. आणि आज जो हे जे महारॅली निघत आहे आपला हा चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला तथागत बुद्धा बुद्धांनी जेव्हा सर्वात पहिला पहिला जे पाच भिक्खूंना पाच भिक्खूंना सर्वात प्रथम जे पाच भिक्खूंना प्रवज्जा देऊन त्यांना धम्माची दीक्षा दिली होती, तर तो आजचा जो दिवस होता त्या अनुसरून त्या अनुषंगाने आज आज आम्ही हा इथे म्हणजे गड महाप्रजापती गौतमी बुद्ध विहार <clears throat> तर्फे आम्ही थायलंडवरून थायलंडवरून इथून जी मूर्ती आली आहे ही मूर्ती जी आहे अष्टधातूची असून आम्ही ह्या दिवसाला निवडण्याचे ऐतिहासिक कारण आहे म्हणून आम्ही हा दिवस निवडला आहे. वरून ही जी रॅली आहे पराठा शॉपवरून, तर पराठा शॉपमधून पराठा शॉप इथून ते महाप्रजा महाप्रजापती गौतमी बुद्ध विहार इथपर्यंत ती येणार येणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे आमच्या इथे जे भंते आले आहे, मुख्य जे भंते आहे bhante harsh bodhi आणि जे सुगत बोधी जे भंते आहे ते तिथे बुद्धमूर्ती स्थापना झाल्यानंतर तिथे ते मा परित्रण पा त्रिशरण पंचशील घेणार आहे. त्याच्यानंतर मग भोजनाचा सुद्धा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे.
आज धम्मचक्र परिवर्तन दिवसामुळे आज आम्हाला हे आनंद आहे की आमच्या एरियामध्ये थायलंडमधून जे गौतम बुद्धाची मूर्ती आलेली आहे, ह्या कारणामुळे जे जोश आहे आमच्या मनामध्ये आणखी बुद्ध धर्माबद्दल आम्हाला हा राहिला पाहिजेत. आणि हर असं नको की हा गड्डीमध्येच प्रत्येक ठिकाणी गौतम बुद्धाचे समोर प्रक्रिया वाढल्या पाहिजेत. हे आमचे लोक जे देवी देवतामध्ये गेलेले आहेत ते देवी देवतामधून हटून आणि हे कामं केले पाहिजे. सर्व लोक आपल्या आपल्या कास्टचे कामं करतात, आम्ही पण आपल्या धर्माचे कामं केले पाहिजेत. नाही तर हे याचे त्याचे दलाल म्हणून काही कामं करायची गरज नाही. काही कोणी काही राजनीतिकवाले नाही, कोणी काही नाही, पूर्ण वस्तीच्या लोकांचा सहयोग आहे याच्यामध्ये, काही कोणाचे नाही. चला जय भीम.
गड्डीगोदाम परिसरातील व खलास लाईन परिसरातील, परदेशीपुरा परिसरातील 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 सर्व बंधू आणि भगिनींना माझ्या सप्रेम जय भीम. आजचा दिवस फार सुंदर आहे आणि ह्या दिवशी इथं बुद्धमूर्ती येऊन राहिलेली आहे अष्टधातूची आणि तेही मान्यवर भंतेजीच्या मार्गदर्शनात. परंतु हा विहाराची कल्पना कोणी मांडली हे कोणाला माहिती नाही. या गड्डीगोदामच्या लोकांनाच माहिती आहे की हा विहार कोणा बनवला, काय बनवला आणि कसा बनवला. या या विहाराची कल्पना देवेंद्र वालदे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्यांनी मांडली होती आणि याला बनवणारा नरेंद्र वालदे याने मी स्वतः या पुऱ्या परिसरातल्या लोकांना माहिती आहे, त्यांना विचारून घ्या हे कशा पद्धतीने बनवलं, काय बनवलं हे मला माहिती आहे. या परिसरातल्या प्रत्येक समाजाच्या लोकांनी एक रुपया दहा पैसे, चार आणे, आठ आणे रुपया, दहा रुपये, शंभर रुपये, हजार रुपये अशी वर्गणी देऊन त्यांनी या परिसरातल्या लोकांनी प्रत्येकाच्या घरातून एक एक रुपया घेऊन त्यांनी हा विहार बनवण्यात आलेला आहे.
आज गौतम नगर गड्डीगोदाम येथे सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आज गौतम नगर गड्डीगोदाम येथे येथील महाप्रजापती गौतमी बुद्ध विहारामध्ये आज भगवंत भगवंतांची तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. ते अष्टधातूची मूर्ती स्थापित होत आहे आणि हे जे आहे आपण विहारामध्ये जे काही मूर्ती स्थापना करतो ते आपलं उद्देशिक रूप असतं आणि या उद्देशिक रूपाला घेऊन भगवंतांचे जे गुण आहे, भगवंतांनी जे आपल्याला सांगितले आहेत, भगवंतांनी जे चौऱ्याऐंशी हजार स्कंद वाणी उपदेश दिले आहेत त्यामध्ये एटी ब्याऐंशी हजार वाणी स्वतः भगवंतांनी सांगितली आहे आणि दोन हजार वाणी ही अरहंत भंतेजींची आहे, तथागतांची आहे, थेरांची आहे आणि भिक्षुणींची आहे त्या काळातील. तेव्हा ही स्थापना करून सर्वांच्या सर्व उपासक आणि उपासिकांच्या चित्तामध्ये भगवंतांचे जे गुण आहेत, भगवंतांनी जे अडतीस मंगल सांगितले आहेत ते सर्वांच्या चित्तामध्ये स्थापित व्हावे आणि सर्वांना सुखाचा, शांतीचा, करुणेचा, मैत्रीचा, सद्धम्माचा आणि निर्वाणाचा प्राप्त व्हावा ह्या सदिच्छेसोबत ह्या विहारामध्ये जी स्थापना होत आहे मूर्ती त्याच्यासाठी मी शुभेच्छा देते. आणि हो, आज चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला आज धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त पण सर्वांना विनंती, सर्व उपासकांना किंवा आपल्या धम्माच्या लोक बांधवांना, धम्म बांधवांना सांगू इच्छिते की बाबासाहेबांनी ज्या बावीस प्रतिज्ञा दिल्या आहेत आपल्याला त्या काटेकोरपणे पाळा, कारण आपल्याला बुद्ध आणि बोधिसत्व यांच्याशिवाय आपल्याला कुठलाही मार्ग नाही आहे. जे जे आपल्या महापुरुषांनी सांगितले आहे, भगवान बुद्धांपासून ते अण्णाभाऊ साठेंपर्यंत जे जे महापुरुष आपल्या आपल्या कल्याणासाठी झटले आहेत त्यांच्या विचारांची जी अनुसरणी आहे ते सगळं सर्वांनी अनुसरण करण्याचा प्रयत्न करावा ह्याच सदिच्छा.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी शोभना प्रीतम टेंभुर्णे. आपण घरी जे पण काही दान करतो ते जेही दान करतो असं भंतेजींच्या प्रवचनातून आणि प्रत्येक याच्यातून आपल्याला माहिती पडते. आपण जे पण दान करतो ते स्वतःसाठीच करतो, ते दुसऱ्यांवर उपकार म्हणून किंवा कुणासाठी म्हणून नाही करत. जे पण आपण दान करतो ते कितीतरी मल्टिप्लाय होऊन आपल्यालाच परत मिळते. तर ह्या मूर्ती त्याचप्रमाणे आमच्याकडे जेव्हा पण परित्राण होते त्या परित्राणामध्ये चीवरदान, बोधिवृक्षदान, मूर्तीदान आणि आर्थिक दान आणि अष्टपुरस्कार दान हे सगळ्या प्रकारचे दान आम्ही देतो. पण आज मला ह्या विहारामध्ये एक संधी मिळाली आहे की मी इथे मूर्ती दानासाठी, जे मी छोटे छोटे मूर्ती दान करायची नेहमी भिक्षूंना वगैरे, पण आज मला हा संधी मिळाली आहे की ह्या विहारासाठी मूर्ती दानासाठी काही आर्थिक दान करण्याची. तर बस त्या दानाचा लाभ मी घेतलेला आहे आणि त्यामुळे मी हे दान केलेलं आहे. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.